Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
ज्येष्ठ समाजसेविका पद्मश्री महर्षी डॉक्टर सौ सिंधुताई सपकाळ माई यांनी स्थापन केलेल्या सप्तसिंधू महिला आधार बालसंगोपन आणि शिक्षण संस्था संचलित सन्मती बाल निकेतन मांजरी या संस्थेमध्ये दोन ते एकतीस मे दोन हजार चोवीस दरम्यान तू झेप घे तेजाकडे हा अभिनव उपक्रम राबवण्यात आलाय. यामध्ये मुलांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी आवश्यक असलेल्या विविध घटकांवर कार्यशाळा झाल्या. या उपक्रमाच्या समारोपाप्रसंगी मागील शैक्षणिक वर्षात विविध स्पर्धा शिक्षणांमध्ये यश संपादन केलेल्या मुलांचा तसेच संस्थेच्या कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आलाय. तू झेप घे तेजाकडे या उपक्रमाचा समारोप आज Jaswinder Narang, C E O, Villoo Poonawalla foundation, Rohit Shinde, Serum Institute of India, Rahul Sawant, C S R विभाग, Kalyani Technoforge private limited, Vijay Kolhatkar, Serum Institute of India, Pravin Shirke, वरिष्ठ व्यवस्थापक, Serum Institute of India, Mamata Sindhutai Sapkal, अध्यक्षा, सप्तसिंधू महिला आधार बालसंगोपन शिक्षण संस्था, दीपक गायकवाड, अध्यक्ष, वनवासी गोपाळकृष्ण बहुउद्देशीय मंडळ, विनय सपकाळ, अध्यक्ष, mother global foundation, Manisha Naik, C S R प्रमुख, माई परिवार आदी मान्यवर उपस्थित होते. एक महिना सुरू असलेल्या या उपक्रमात विद्यार्थ्यांना भाषण आणि संभाषण कौशल्य, मोडी लिपी, ट्रेकिंग, प्रथमोपचार आणि आपत्ती व्यवस्थापन, मैदानी खेळ आणि व्यक्तिमत्व विकास, आहाराचे महत्त्व, नृत्य, करिअर मार्गदर्शन, व्यवसाय मार्गदर्शन, मी आणि माझा स्वस्वची ओळख, संगणक ओळख, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, ब्रेन जिम, गोल सेटिंग, वैदिक गणित अशा वैविध्यपूर्ण विषयावर मार्गदर्शन करण्यात आले. शशांक मोहिते, श्वेता ठाकूर, प्रमोद सोनवणे, सी प्रकाश, संदीप भापकर, मंजिरी कुलकर्णी, निनाद शिंदे, रौनक सिंग, पल्लवी मोहाडीकर, सीमा पोटे, दिनेश शेटे, संदीप खांदेवाले, रमेश रुणवाल, स्वप्नील खोत, अश्विनी कासार, मनीषा नाईक, अर्चना अकुला, विशाल वाडे, कृष्णा गायकवाड यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. समारोप कार्यक्रमात संस्थेतील विद्यार्थ्यांनी त्यांना या उपक्रमातून काय शिकायला मिळाले यासाठी मराठी, हिंदीसह इंग्रजी मनोगत व्यक्त केले. हे शिबिर यशस्वी होण्याचे श्रेय संस्थेतील मुले आणि कर्मचारी वर्ग यांचे आहे, असे ममता सिंधुताई सपकाळ यांनी प्रास्ताविक करताना सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्वेता ठाकूर यांनी केले, तर आभार बालाजी दराडे यांनी केले.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.